इथे हे आपले पाव व्यवस्थित झालेत. तर मी तुम्हाला एक काढून पण दाखवणार आहे साईडला. तर आपण हा काढून पाहतोय, तर अगदी मी तुम्हाला दाबल्यावर कसं खाली जातो ते पण दाखवणार आहे. तर हे पहा, व्यवस्थित स्पॉन्जी झालाय, अगदी खूप मऊसूत झालाय. या पद्धतीने असा पाव खायला खूप टेस्टी लागतो. आणि हे पहा, मी प्रेस केल्यावर वर येतोय ॲटोमॅटिक. तर या पद्धतीने तुमचा पाव झाला पाहिजे. तर पहा, खूप सुंदर झालेत. तर ॲटोमॅटिक वर येतोय प्रेस केल्यावर. तर या पद्धतीने मऊ लुसलुशीत असे आपले पाव तयार आहेत. तर चहासोबत तुम्ही सर्व करू शकता किंवा वडापाव, पावभाजी याच्यासोबत तुम्ही नक्की खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा मऊ लुसलुशीत पाव आपले. तर पहा किती सुरेख झालेत, अगदी एका झटक्यात वर येतात ते या पद्धतीने. नमस्कार मंडळी, मी komal तुमचं सगळ्यांचं आपल्या komalnagane patil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण पावाच्या लादीची रेसिपी पाहणार आहोत. पाव आपण सगळ्यासोबत खातो, मिसळ पाव, त्याच्यानंतर वडापाव, त्याच्यानंतर पावभाजी, ह्याच्या सगळ्यासोबत पाव खाल्ला जातो. तर त्याच पावाची लादीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर पावाची लादीची रेसिपी अगदी सोपी आहे आणि तुमच्या घरी अवेलेबल असलेल्या साहित्यात होते, खूप जास्त काही लागत नाही. पाव करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ईस्ट व्यवस्थित फर्मेंट होणं, त्याच्यानंतर पीठ व्यवस्थित मळलं जाणं आणि बेक व्यवस्थित होणं. वेळ लागतो पण रिझल्ट खूप छान येतो. वेळ लागतो पण खूप खूप म्हणजे समाधान पण मिळतं की आपण घरी केलेत आणि खूप सुंदर होतात, अगदी बेकरी स्टाईल होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला पाव बनवायचे आहेत आणि पाव बनवण्यासाठी ईस्ट आपल्याला ॲक्टिवेट करून घेण्याचं आहे, ज्याच्यामुळं पाव हे गुबगुबीत होतात, म्हणजे स्पॉन्जी होतात. तर त्याच्यासाठी मी इथं 1 कप, कपानुसार मोजाल तर 1 कप हे दूध घेतलंय. ह्याचं वजनी प्रमाण 120 मिली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा 1 टीस्पून इथं मी ईस्ट घेतलंय. 1 आणि अर्धा टेबलस्पून मी शुगर घेणार आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं दुधाचं वजनी प्रमाण 120 ml आहे तसं ईस्टचं प्रमाण हे 4 ग्रॅम आहे. त्याच्यानंतरून शुगरचं प्रमाण 5 ग्रॅम आहे. एवढं लक्षात ठेवा. वजनी आणि कपनुसार दोन्ही मी प्रमाण सांगणार आहे इथून पुढे प्रत्येक गोष्टीचे, जेणेकरून बेकिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं, वजन आणि त्याच्यानंतरून टेम्परेचर. ह्या दोन गोष्टी व्यवस्थित असल्या आणि मळण्याची प्रोसेस, ह्या दोन गोष्टी, 2-3 गोष्टी व्यवस्थित असल्या की बेकिंग एकदम व्यवस्थित होते. तर हे लक्षात आलं. आता दूध हे गरम असावं, जे बोट घालता येईल असं. जर आणि ही जी साय झाली आता, ही दूध माझं गरम होतं, मी गरमच घेतलंय. हे जी साय झाली आहे ही अशी साय नसली राहिली पाहिजे. ही साय तुम्हाला या दुधातच मेल्ट करून घ्यायची आहे इन केस झाली तर. तर आता हे दूध अगदी बोट घालण्यायोग्य असावं. जर अति गरम असेल म्हणजे कोमट दूध असावं. जर अति गरम असेल तर ईस्टमधले बॅक्टेरिया तिथंच मरून जातात, तर ईस्ट फर्मेंट होत नाही.
इथून जर तुमचं ईस्टच व्यवस्थित झालं नाही तर प्रोसेस पुढची करण्यात काहीच अर्थ नाही. आणि ईस्ट व्यवस्थित व्हावं लागतं, ईस्ट बरोबर ॲक्टिवेट व्हावं लागतं, तेव्हाच तुमच्या पाव करण्याला अर्थ आहे. तर चला आता ईस्ट ॲक्टिवेट करून घेऊया. पहिले आपण ॲक्टिवेट करण्यासाठी इथं मी शुगर ॲड करून घेते, जेव्हा दूध थोडंसं गरम आहे, जेणेकरून ते मेल्ट व्हायला स्टार्ट होईल. आणि हलवून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे मेल्ट होईल. जरा थोडंसं जास्त गरम दूध असताना मी टाकलंय, कारण शुगर लगेच मेल्ट व्हावी म्हणून. त्याच्यानंतर आपण जेव्हा तुमचा हात घोलणं योग्य दूध असतं तेव्हा तुम्हाला ईस्ट ॲड करायचं आहे. चला तर मग आता ईस्ट ॲड करून घेऊया. काय करत आहे, जे आपण साखर घातलेलं दूध आहे ते या बाउलमध्ये काढता येते, जेणेकरून आपल्याला पीठसुद्धा याच्यातच मळता येईल, जे आपण ह्याच्यासाठी पावासाठी मळणार आहे, आणि ईस्ट बऱ्यापैकी ॲक्टिवेट होईल. तर हे मी याच्यात काढून घेतले. हे गरम आहे आणि बरंचसं कोमट आहे. मी कोमट दुधात ईस्ट ॲड करते. ह्याच्या चमच्यानी सुद्धा मी तुम्हाला प्रमाण दाखवते, जवळजवळ 1 चमचा असतं हे, पाहिलं का? तर या पद्धतीने आणि हे मिक्स करायचं आणि ह्याच्यावर ताट झाकून ठेवायचं 10 मिनिट कमीत कमी. ईस्टला ॲक्टिवेट झालेलं कळतं, कसं ॲक्टिवेट झालेलं कळतं, मी हे ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता ह्याच्यावर ताट झाकायचं आणि 10 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. ताट झाकते आणि साईडला ठेवून देते. आता हे शक्यतो अशा ठिकाणी ठेवायचं असतं जिथं उबदारपणा असेल, जेणेकरून ईस्ट ॲक्टिवेट होईल लगेच. हे उन्हाळ्यात लवकर ॲक्टिवेट होतं, हिवाळ्यात मात्र ईस्ट ॲक्टिवेट व्हायला थोडासा वेळ लागतो, कारण उबदार मग तुम्हाला ठेवतानाच तुम्हाला असं ठिकाणी ठेवायला लागतं उबदार, जिथं ऊब भेटेल तिथं. चला तर ईस्ट ॲक्टिवेट होण्याची वाट बघूया 10 मिनिटं. पाहणार आहोत आपलं ईस्ट ॲक्टिवेट झालं का नाही. तर पहा या पद्धतीने ॲक्टिवेट होतं. हे जर असं झालं तरच तुम्ही इथून पुढची प्रोसेस करायची आहे. आता हे खूप सुंदर ॲक्टिवेट झालंय, पूर्ण असं फेस येतो जसं इडलीच्या पिठाला कसं येतो तसं, तरच तुम्ही इथून पुढची प्रोसेस करायची आहे, नाहीतर नाही. तर आता आपण त्याच्यात मैदा ॲड करतोय. बरं, मैद्याचं सोडून गव्हाच्या पिठाचे सुद्धा पाव केले जातात, त्याची सुद्धा आपण एक दिवस रेसिपी पाहणार आहोत. तुम्हाला जर ती पाहायची असेल तर ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी मैदा ॲड करून घेते आणि मैदा व्यवस्थित मिक्स करायचा, थोडंसं मीठ ॲड करायचं. तर हे मी मैदा ॲड केलाय. मी थोडंसं मीठ ॲड करते चवीनुसार. आता हे मळून घ्यायचंय आणि तुम्हाला कोमट पाटली घ्यायचं हलकी, कारण हे इनफ नाही आहे. टोटल ह्याच्यात लिक्विडचं प्रमाण मळण्यासाठी हे 250 मिली म्हणजे दूध आणि पाणी मिळून, किंवा फक्त दूध, काय काय जण फक्त दूध मळतात, दुधानेच मळतात, काय काय जण पाणी आणि दूध मिक्स असं मळतात. तर हे आपण आता ईस्टमध्ये मळून घेतले. आता मी पाणी ॲड करणार आहे ह्याच्यात. मी 120 मिली गरम पाणी आहे हे मी ॲड करते. इवन पाण्याऐवजी तुम्ही दूध ॲड केलं तरी चालेल. तर या पद्धतीने मळून घ्यायचं. अगदी तुम्हाला असं वाटेल 120 मिली पाणी मिक्स केल्यावर की अगदी पातळ काहीतरी आहे असं वाटेल, पण असंच बॅटर असतं पावासाठी.
तर हे या पद्धतीने मळून घ्यायचं. 1 चमचा ही मिल्क पावडर ॲड करायची आहे. सुकी ॲड केली असती तर बरं झालं असतं, ही माझ्याकडून राहिली आहे म्हणून मी ॲड करून घेते आता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आणि तुम्हाला तेवढं पाणी लागणारच आहे एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला असं वाटेल खूपच पातळ झालंय, पण नाही, व्यवस्थित होतं हे. हे पीठ आपण असंच पटकून परत साईडला फ्लोअर घेऊन मळून घेणार आहोत. जोपर्यंत हे पीठ आत्ता असं अगदी बॅटर केल्यासारखं वाटतंय, जोपर्यंत हे पीठ त्याचा आकार घेतलाय तोपर्यंत. तर आता ह्याला मी एका ताटात घेते काढून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्लोअरवर सुद्धा करू शकता. तर मी हे ताटात घेते काढून आणि ह्याला व्यवस्थित मळून घेते. तर हे कंटिन्युअसली बटर टाकत टाकत तुम्हाला मळून घ्यायचंय. तर मी ह्याच्यात 1 चमचा बटर टाकते, जसं जसं लागेल तसं. आणि हे तुम्हाला असं कंटिन्युअसली बटर टाकत असं मळून घ्यायचंय. नॉर्मल टेम्परेचरवरचं बटर टाकायचं. तर पहा, सुका मैदा बिलकुल नाही टाकायचा, ॲटोमॅटिक हे पीठ आपला आकार पकडत असतं. तर या पद्धतीने तर पहा, जसं जसं तुम्ही तिंबत जाल तसं तसं हे पीठ आकार घेत जातं. कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे मळून घ्यायचं. इथं पीठ थोडंसं आकार धरायला लागल्यावर मी ह्याच्यात बटर टाकतेय आणि हे तुम्हाला कंटिन्युअसली असंच करून घ्यायचंय. हे नॉर्मल टेम्परेचरचं मी बटर टाकली आहे. तर हे बटर टाकत टाकत तुम्हाला असंच मिक्स करून घ्यायचंय. आणि माझं बटर हे नॉर्मल टेम्परेचरवरचं होतं, हे पण लक्षात घ्या. आणि ह्याचा जोपर्यंत गोळा होत नाहीये ना तोपर्यंत तुम्हाला हे मिक्स करत जायचंय. आता या पिठाचा जवळजवळ गोळा होत आलाय. जसं जसं तुम्ही तिंबता जसं जसं तुम्ही त्याला मॅश करत जाता. आता तिंबायचं कसं असतं, एकतर असं फ्लॅटली करून तिंबायचं, मळायचं असतं हे पीठ, किंवा जोरजोरात आपटून तुम्ही मळू शकता. ह्याने काय होतं, पीठ व्यवस्थित मुरलं जातं, व्यवस्थित मळलं जातं आणि तुमचं जे पाव असतात व्यवस्थित फुगले जातात. आता हे मी बऱ्यापैकी मळून घेतलंय. आता हे काय होतं, हे व्यवस्थित मळलंय का नाही हे कसं ओळखायचं, तर छोटंसं घ्यायचं, असं पसरायचं आणि तुमच्या मोबाईलची लाईट असते ना ती ह्याच्यातनं पाहायची. लाईट अगदी स्पष्ट दिसतं ह्याच्या समोर लाईट, जिथं तुमच्या मोबाईलच्या लाईटचा टॉर्च असेल ना तो टॉर्च आरपार दिसतो, एवढं व्यवस्थित होतं हे जर तुम्ही व्यवस्थित मळलं तर. जर तो टॉर्च आरपार दिसत असेल पीठ न फाटता, तर तुमचं पीठ व्यवस्थित मळून झालं याचा अर्थ. तर आता हे पीठ माझं एकदम व्यवस्थित मळून झालंय.
आता आपण काय करणार आहोत, ह्याला साईडला ठेवून देणार आहोत 1 तासासाठी. तर कशा पद्धतीने ठेवायचं चला तर पाहूया. आता आपला डो होता तो आपण साईडला ठेवणार आहोत. तर मी काय करते, तुम्हाला हवं असेल तर ज्या भांड्यात तुम्हाला डो ठेवायचा आहे त्याला थोडंसं बटर किंवा तेल लावून ठेवू शकता. तसंच ठेवलं तरी एवढं काही होत नाही, लक्षात घ्या. तर इथं मी एकदम थोडंसं बटर घेतलंय आणि ते सगळीकडे पसरलंय. नॉर्मल टेम्परेचरवरचं हे बटर आहे हे पण सांगते. आणि ह्याच्यात आता आपल्याला हे पीठ ठेवायचंय. तर पीठ ठेवताना त्याचा गोळा करायचा व्यवस्थित आणि ठेवून द्यायचं. तर हे पहा, पिठाचा गोळा आहे तो आपण ह्याच्यात ठेवून देतोय. तर आता तुम्ही साईज पहा, भांडं किती रिकामं आहे किती भरलेलं आहे हे सगळं पहा. आणि मग आपण आता ह्याच्यावर झाकून ठेवणार आहोत. आता आपण ह्याला प्लॅस्टिकच्या पेपरने कव्हर करणार आहोत. हा माझ्याकडे प्लॅस्टिकचा पेपर आहे, तो मी व्यवस्थित कव्हर करून ठेवते यांनी. तर याचा उद्देश असतो की हे या पिठामध्ये हवा एअर गेली नाही पाहिजे, म्हणून या पद्धतीने हे पॅक करतात. जेव्हा तुम्ही बेकरीमध्ये सुद्धा पाव बनवलेले पाहत असाल तर हे हवा नाही गेली पाहिजे या पिठात, यासाठी हे असं पॅक केलं जातं. जर तुमच्याकडे नसेल पेपर हा तर सरळ तुमच्या घरातला साधा पेपर कोणता पण वापरला तर तुम्ही चालतो. दुसरी गोष्ट, जर साधा पेपर म्हणजे प्लास्टिकचा पेपर, फक्त उद्देश एकच आहे आपला, हवा गेली नाही पाहिजे याच्यात. तर हे या पद्धतीने मी पॅक करून घेतले, किंवा ताट झाका घरातलं कोणतं असेल ते. तर आता हे एक साईड 1 तासासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे व्यवस्थित फुललं पाहिजे. तर पहा, मी एकदम व्यवस्थित पॅक करून घेतले हे. चला तर आता 1 तास वाट पाहूया. तर हे पहा, इथं आपलं हे पीठ झालंय. मगाशी केवढं होतं आपण ठेवलं तेव्हा, आणि आता पहा केवढं झालंय. तर आता हे काढून घ्यायचं व्यवस्थित. हे मी 1 तास झालंय ठेवून. मळताना आपण ह्याला व्यवस्थित गरजेनुसार लोणी ॲड करून, म्हणजे बटर, सॉल्टेड बटर ॲड करून मळलं होतं. आणि आता पहा किती किती अप्रतिम झालंय, एकदम व्यवस्थित झालंय. तर आता ह्याला आपण ह्याच्यातली हवा काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने, तर पहा अगदी खूप सुंदर झालंय. तर आता ह्याला खूप जास्त काही मळायचं नाही, अगदी असंच आपल्याला हे साईडला काढून घ्यायचंय. तर मी ह्याला साईडला काढून घेतेय या पद्धतीने, आणि जस्ट एक जीव करायचं असं, खूप जास्त काही मळायचं नाही. नॉर्मली आपण पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं. आता ह्याचे आपल्याला सेम साईजमध्ये हे कट करून घ्यायचंय. हा गोळा आपल्याला सेम साईजमध्ये कट करून घ्यायचंय. तुम्ही सुरीने घेतला तरी चालेल. तर मी इथं यांनी कट करून घेते. सेम आकार पाहिजेत, कारण पाव सेम आकाराचे व्हावेत म्हणून.
नसेल होत कोणत्या पण आकारात केले तरी चालतात. ते हे सेम आकारात कट करून घेतलेत आणि आता हे असं गोळा करायचे आणि असं खाली करायचं, जेणेकरून वरचा सरफेस तुमचा प्लेन आला पाहिजे या पद्धतीने. आणि ह्याचे पाव बनवून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे पावाच्या आकारात हे गोल करायचं या पद्धतीने. तर या पद्धतीने हे पहा, इथं माझा पहिला पावाचा आकार तयार आहे. म्हणजे पाव नाही पण पावाचा आकार, आणि तो असं साईडला काढून घ्यायचा. आणि हे मी ताट तूप लावून घेतले. चला तर मग तूप म्हणजे बटर लावून घेतले. चला तर मग असेच बनवून घेऊया सगळे. तर इथं मी हे पाव म्हणजे पाव व्यवस्थित ठेवून घेतलेत. आता ह्याला थोडंसं बटर लावायचं सगळ्या साईडनी आणि पावांना सर्व साईडनी बटर लावून घ्यायचं. तुम्ही ब्रशने लावलं तरी चालेल. तर मी सगळ्या पावांना बटर लावून घेते आणि हे आपल्याला झाकून ठेवायचे परत एकदा. चला तर मी बटर लावून घेते आधी सर्व पावांना. व्यवस्थित बटर लावलं मी आता आणि ह्याच्यावर झाकून ठेवायचं, शक्यतो ओलं कापड असावं. तर मी हे झाकून ठेवते या पद्धतीने आणि हे अर्धा तास कमीत कमी 20 मिनिटं तरी तुम्हाला असेच ठेवायचेत, जेणेकरून पाव व्यवस्थित मऊ व्हावेत. आणखी फुलतात हे, आत्ता फुलले होते त्याच्यापेक्षा. चला तर 20 मिनिटं अजून वाट पाहूया मग. इथं माझे पाव ठेवून 30 मिनिटं झालेत. आपण कापड ठेवलं होतं ओलं, तर पहा किती फुगलेत, असेच हवेत. आणि तर हे आता आपल्याला बेक करायचं. तर ओव्हनमध्ये असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये करू शकता, तर पण आपण ओव्हनमध्ये नाही करणार आहे, आपण नॉर्मली कढईत करून घेणार आहोत. आणि हे परत अजून फुललेत पहा. तर ह्याच्या आधी ह्याला आपल्याला दूध आणि साखरचं पाणी लावायचं आहे, म्हणजे दूध आणि साखरचं मिक्सचर लावायचं आहे, कारण जो तुम्ही गोल्डन कलर पाहता पावांना तो याच्यामुळे येतो. तर हे मी लावून घेते आधी. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावा, माझ्याकडे नाही आहे तर मी हे थोडंसं हाताने असं लावून घेणार आहे, कारण माझं ब्रशच सापडत नाही आहे. या पद्धतीने, जेणेकरून त्याला गोल्डन कलर आला पाहिजे. चला तर मी लावून घेते मग. तर मी दूध आणि साखरेचं मिक्सचर व्यवस्थित लावून घेतले. आता आपण बेक करणार आहोत, त्याच्यासाठी मी कढई ऑलरेडी प्रीहीटला ठेवली आहे. चला तर पाहूया मग. कढई व्यवस्थित प्रीहीटला ठेवली होती मी आणि व्यवस्थित प्रीहीटसुद्धा झाली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, त्याच्या खाली एखादा स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावर ते पाव ठेवायचे. चला तर मी ठेवून घेते मग. पाव ठेवून देते आणि तुम्हाला कमीत कमी 40 ते 45 मिनिटं ह्याला पाहायचं नाहीये, गॅस बारीक करायचा आहे. त्यावर मी झाकतीये आणि आपल्याला 40 ते 45 मिनिटं, कमीत कमी 30 मिनिटं तर लागतातच लागतात.
30 मिनिटाच्या आधी बिलकुल पाव होणार नाही तुमचे, त्याच्यामुळे चला वाट पाहूया. 30 पासून ते 40-45 मिनिटे तुम्हाला ठेवायचे आहेत, त्याच्या आधी बिलकुल पाहू नका, होत नाहीत, वेळ लागतो. चला तर पाहूया मग. पाहणार आहोत जवळजवळ 45 मिनिटं झालेत, पाहूया कसं झालेत पाव आपले. तर हे पहा एकदम व्यवस्थित झालेत. तर हे काढून घेणार आहे मी. चला तर साईडला काढून घेऊया. आता साईडनी सोनेरी कलर आलाय पण मध्ये नाही आलेला. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला कलर हवा असेल आणखी सुद्धा तर तुम्ही नक्की आणू शकता, आणखी थोडा वेळ वाट पाहून आणू शकता. पण खालनं सुद्धा ते बेक होत असतं, त्याच्यामुळं खालची बाजू करपून जाईन, हे पण लक्षात घ्या. आणि चला हे पाव व्यवस्थित झालं तर आपण साईडला काढून घेऊया. इथं हे आपले पाव रेडी आहेत, एकदम व्यवस्थित झालेत आणि निघतात ते सुद्धा. पण आता हे लगेच आपल्याला काढायचे नाहीये, पण आधी याच्यावर आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत आणखी सुद्धा. हे गरम आहेत त्याच्यामुळं फार लवकर मेल्ट होऊन जाते. तर मी हे बटर आणखी सुद्धा लावून घेते थोडंसं, जेणेकरून पाव मऊ राहावेत. आता हे बटर लावून झालंय आणि आणखी याच्यावर थोडंसं कापड ठेवायचं, ओलं कापड ठेवायचं आणि हे अर्धा तास आणखी असंच ठेवून घ्यायचं, जेणेकरून पाव मऊ राहतील तुमचे. तर चला आणखी अर्धा तास वाट पाहणार आहोत आपण. चला तर मग. तर आता इथे मी पावर कापड ठेवून अर्धा तास झाले, आता आपण काढून पाहणार आहोत. तर हे पहा अगदी गोल्डन कलर आलाय आणि खूप सुरेख दिसतात ते. तर पहा असे होतात. जरी तुम्हाला कढईत असताना वाटलं की आणखी कलर नाही आला, पण खूप सुरेख झालेत. ते एकदम व्यवस्थित गोल्डन कलर आलाय पावांना. तर खूप मऊसूत झालेत, अगदी अगदी खूप छान स्पॉन्जी पण झालेत. तर आता आपण हे साईडला ताटात काढून घेणार आहोत एका. चला तर काढून घेऊया मग. तर मी इथे दुसरं ताट ठेवते आणि ह्या ताटात हे पाव काढून घेते. तर पहा बेससुद्धा पहा अप्रतिम अप्रतिम झालेत. तर मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, कलर आणखी आणायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता आणखी थोडा वेळ, पण तेवढंच खाल्लं सुद्धा पाव भाजले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला हवं असेल तर नक्की ठेवा. पण हा पण खूप छान कलर आला आहे पावांना, अगदी गोल्डन कलर आलाय, जसं बेकरीत भेटतात तसं कलर आलाय गोल्डन. तर पहा किती सुरेख झालेत, नक्की ट्राय करा. तर मी तुम्हाला एक काढून पण दाखवणार आहे साईडला. तर आपण हा काढून पाहतोय, तर अगदी मी तुम्हाला दाबल्यावर कसं खाली जातो ते पण दाखवणार आहे. तर हे पहा व्यवस्थित स्पॉन्जी झालाय, अगदी खूप मऊसूत झालाय. या पद्धतीने असा पाव खायला खूप टेस्टी लागतो. आणि हे पहा मी प्रेस केल्यावर वर येतोय ॲटोमॅटिक. तर या पद्धतीने तुमचा पाव झाला पाहिजे. तर पहा खूप सुंदर झालेत.
तर ॲटोमॅटिक वर येतोय प्रेस केल्यावर. तर या पद्धतीने मऊ लुसलुसीत असे आपले पाव तयार आहेत. तर चहासोबत तुम्ही सर्व करू शकता किंवा वडापाव, पावभाजी याच्यासोबत तुम्ही नक्की खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा मऊ लुसलुसीत पाव आपले. तर पहा किती सुरेख झालेत, अगदी एका झटक्यात वर येतात ते या पद्धतीने. अगदी मऊ लुसलुसीत आणि स्पॉन्जप्रमाणे खूप सुंदर असे आपले हे लादी पाव तयार आहेत. तर पहा किती सुरेख झाले आहेत. नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आजची आपली पावाची लादीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, तुम्हाला कलर आणण्यासाठी तुम्ही आणखी बेक करू शकता, पण खाली पण सुद्धा पाव भाजत असतात, वरती कलर आणताना हे लक्षात ठेवायचं. आणि व्यवस्थित जरी कलर आला नाही तरी एक 45 मिनिटात व्यवस्थित बेक झालेले असतात, त्याच्यामुळे एवढी काही काळजी घ्यायची नाही, एकदम व्यवस्थित येतात. कलर आला नाही होतात, कलर आला नाही तरी, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. बरं, जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आवडत असतील तर छान छान कमेंट लिहा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.